नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी तळणीचे मोदक, खास संकष्ट चतुर्थीनिमित्त. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण काय काय सामुग्री घेतलेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे माझी की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर्स असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुढची स्टेप आता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण घेतलेला आहे 300 ग्राम मैदा, त्याला आपण चाळणीने बारीक चाळून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण घेतलेला आहे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, याला आपण मिक्सरमध्ये एकदम असं बारीक फाईन करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण 250 ग्राम गूळ घेतलेला आहे, त्याला आपण बारीक करून घेतलेला आहे एकदम. आपण या ठिकाणी घेतलेला आहे 1 चमचा खसखस, अर्धा टीस्पून इलायची पावडर आणि जायफळ. या ठिकाणी आपण घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा एक ओला नारळ, त्याला आपण फोडून त्याच्यावरचं जे काळं कवर असतं ते काढलेलं आहे. तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकलेलं आहे. तूप आपलं चांगलं गरम झालं की मग आपण त्यामध्ये आता जे आपण ओलं खोबरं आहे ते याच्यात टाकणार आहोत. मित्रांनो, आपण विसरलेलो, आपण या ठिकाणी 100 ग्राम खवा घेतलेला आहे, ते आपण दाखवायला विसरलेलो. तूप बघा आपलं चांगलं गरम झालेलं आहे कडकडीत. आता त्यामध्ये आपण हे खोबऱ्याचं पीठ टाकणार आहोत.
गॅस जो आपला एकदम मंद आचेवरती आपण याला चांगलं भाजून घ्यायचे, फास्टवरती नाही करत, नाही तर हे करपून जाणार, म्हणजे काळपट होणार पूर्ण. आपल्याला हे तोपर्यंत भाजायचं तोपर्यंत यातला जो ओलावा आहे तो निघून गेला पाहिजे. आता आपण यामध्ये खवा मिक्स करणार आहोत. त्याला आपण मस्त एकदम एक जीव करून घ्यायचं आहे दोन्हीला. आता आपण या ठिकाणी गूळ ॲड करणार आहोत. याला पण आपल्याला एकदम एक जीव करून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी जे आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले होते मिश्रण एकदम पावडर बारीक, ते ॲड करणार आहोत. त्याला पण आपण एक जीव करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी जे ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक पावडर त्याचं याच्यासाठी करून घेतलेलं आहे, कारण आपलं जे नारळ आहे ते ओलं नारळ आहे, त्याचा ओलावा, परत आपण त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, ते गुळाचं पण पाणी होणार, मग ते एकदम सगळं ओलं ओलं होणार. त्यासाठी म्हणून आपण हे ड्रायफ्रूटला जे आहे एकदम बारीक पावडर करून घेतलेलं आहे. मग त्याच्यामुळे काय होणार, चांगली आपल्या जे सारणाला जे आहे चांगली अशी बाइंडिंग येणार, त्यासाठी आपण हे बारीक करून टाकलेलं आहे. आता आपण या ठिकाणी इलायचीचं पावडर ॲड केलेलं आहे.
आता आपण या ठिकाणी थोडंसं जायफळ ॲड करणार आहोत. असं मिक्स जायफळ आपण या ठिकाणी फक्त एकदम थोडंसं वापरायचं आहे, त्याला एकदम असा वास असतो उगीर, मग ते खायला पण नाही होणार, म्हणून एकदम जरासं उगं. तर बघा आता हे आपलं मिश्रण एकदम मस्त बनवून रेडी आहे. आता आपण या ठिकाणी ह्याच्यात ॲड करणार आहोत जे आपण खसखस जी आहे भाजून घेतली होती ना, ती आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण याला थंड होऊ देऊया. तर मित्रांनो आता आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण 2 चमचे तुपाला चांगलं गरम करून घेतलेलं आहे. चुटकीभर आपण मीठ टाकणार आहोत. थोडंसं विलायची पावडर चुटकीभर. आता आपण याला चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत, कारण तेल जे आहे ना गरम आहे. जे तुपाचे मोहन टाकले होते ते थंड झालेलं आहे. तर बघा असा गोळा बनतोय. आता आपण यामध्ये पाणी थोडं थोडं मिक्स करत करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला याच्यात पाणी ॲड करत जायचं आहे, एकदमच टाकायचं नाही. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपलं हे जे पीठ जे आहे मळून झालेलं आहे.
आता आपण याला एक अर्धा तास असंच ठेवणार आहोत. अर्धा तास नाही ठेवला तरी चालेल, एक 15 मिनटं तरी आपण याला असं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. तर मित्रांनो, आता आपले पीठ मळून झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करूया. मोदक तयार करण्यासाठी आपण पेढ्याच्या आकाराचा असा पिठाचा उंडा घ्यायचा आहे. त्याला असं हातावरती असं गोल चोळायचं आहे. आपण चपाती लाटतो ना तसं याला लाटायचं आहे. बघा एकदम बारीक, एकदम चपाती कशी एकदम बारीक लाटल्या गेलेली आहे. तुम्हाला पण अशाच प्रकारे लाटायची आहे. यामध्ये मग आता आपण जे मोदकाचं सारण बनवलं आहे ना ते घेणार आहोत. हे बघा, याला ना असं जागेवरतीच अशा घड्या घालायच्या, उचलायचं नाही बिलकुल. असं जागेवर घड्या घालत गेलं ना हे बरोबर असं एका जागी येतं. ह्याला असं गोल फिरवायचं. हे बघा, आपला मोदक तयार आहे. उकडीच्या मोदकासारखे याला अशा कळ्या पडल्या नाही पडल्या तरी चालतात, असं काही नाही. तळणीचे मोदक असेच असतात. तर अशा प्रकारे बनवा तुम्ही. तर तुम्हाला परत एक बनवून दाखवतो.
तर तुमची जी चपाती आहे, म्हणजे आपण जे पण लाटतोय आता, ते जर तुम्हाला वाटलं की बाबा हा एका साईडला पातळ आहे, एका साईडला जाड आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सोपी ट्रिक सांगतो. एक मोठीशी ना चपाती लाटून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर असं गोल आकाराचं काय असेल माप, एक माप घ्या. जसं मी आता ही वाटी घेतलेली आहे, या वाटीच्या सहाय्याने मग असे तुम्ही गोल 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 अशा पुरी टाईप कट करून घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही सारण भरून सनी तुम्ही मोदक तयार करू शकता. एकाच साईजचे एकाच मापाचे मग मोदक तयार होणार. आणि तुम्हाला जर कळ्याच हव्या असतील मोदकाला तर तुम्हाला ते पण एक ट्रिक दाखवतो मी. बघा चारही बाजूने बघा एकसारखं लाटून झालेलं आहे आपलं. हे बघा असं घेतलं, फक्त याला जागेवरतीच अशा कळ्या पाडायच्या, काहीच करायचं नाही, उचलायचं सुद्धा नाही आपल्याला. जास्त झाला असेल तर तुम्ही याला असं कट करू शकता. असं चम्मचच्या सहाय्याने तुम्ही बघा अशा कळ्या पाडू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारे. मित्रांनो बघा आपले मोदक बनवून रेडी आहेत, वेगवेगळ्या साईजचे. छोटे छोटे हे माझ्या मुलाने बनवले आहेत, राजनी, आणि हे मी बनवलेले आहेत.
तर आता आपण याला तळण्यासाठी घेऊया. ठेवलेलं आहे, तेल टाकायला ठेवलेलं आहे. तर बघूया आपण तेल आपलं गरम झालं आहे का. तर आपण तेलामध्ये ना थोडं पिठाचं असं टाकलेलं उंडा, तर बघा ते वरती आलेलं आहे. तर म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तेल जे आहे आपल्याला लोवरच ठेवायचं आहे. लोवर ठेवाल ना तरच आपले मोदक जे आहे ते चांगले एकदम खुसखुशीत आतपर्यंत तळतील. आणि याला टाकल्या टाकल्या लगेच याला हात लावायचा नाही आहे, चाऱ्याने फिरवायचं नाही आहे. याला कमीत कमी 1 मिनटं तरी याला तेलामध्ये ठेवायचं आहे. वादळ आहे, वास आहे. तर बघा आता 1 मिनटं झालेलं आहे. हे बघा कलर चेंज होत आहे. त्याला एकदम हळूहळू फक्त याला फिरवत राहायचं, काहीच करायचं नाही. मित्रांनो, आपली ही तळणीच्या मोदकाची रेसिपी बनवून रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंटद्वारे कळवा की तुमचे मोदक कसे बनले ते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.